N T V news Marathi वृत्तवाहिन्याच्या माध्यमातून बातमी प्रसारित होताच बातमीची दखल घेत पाथर्डी पोलीस प्रशासनानं दोन दिवसातच Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामध्ये मांडवे येथील एका पळवून नेलेल्या मुलीचा शोध लावला. त्यामुळं मांडवे ग्रामस्थांनी मतदानावर टाकलेला बहिष्कार मागे घेत मोठ्या उत्साहात मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा आपला हक्क बजावला. पाहूया याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
पाथर्डी तालुक्यातील मांडवे येथील अत्यंत गरीब कुटुंबातील दोन तरुण मुलींना गावातील दोन तरुण मुलांनीच पळवून नेले आहे. याबाबत पाथर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हे दाखल झाले आहेत. मात्र पाथर्डी पोलीस स्टेशन अजिबात गांभीर्याने घेत नसल्यामुळे तपास अद्याप लागला नाही. तसेच बारा मे पर्यंत पळवून नेलेल्या मुलींचा तपास लागावा, अन्यथा तेरा मे रोजी होणाऱ्या Ahmednagar दक्षिण लोकसभा निवडणुकीवर मांडवे ग्रामस्थ बहिष्कार टाकणार आहे, असा इशारा मांडवे ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे Ahmednagar जिल्ह्याचे निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, पाथर्डी तहसीलदार, पाथर्डी पोलीस स्टेशन यांना दिला होता. याबाबत N T V news Marathi वृत्तवाहिनीच्या माध्यमातून शुक्रवार दिनांक दहा मे रोजी बातमी प्रसारित झाली. या बातमीची दखल घेत पाथर्डी पोलीस प्रशासनाने दोन दिवसात म्हणजेच रविवार दिनांक बारा मे रोजी एका मुलीला शोधून काढत आई वडिलांच्या ताब्यात दिले. त्यामुळे मांडवे ग्रामस्थांनी लोकसभेच्या निवडणुकीवर टाकलेला बहिष्कार मागे घेत मोठ्या उत्साहात मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावला. तसेच N T V news मराठीच्या माध्यमातून जी बातमी प्रसारित झाली त्यांच्या प्रयत्नामुळेच आमच्या प्रयत्नाला यश आले आणि एका मुलीचा शोध.
मांडवे गावातील मुलींचं अपहरण झालेलं होतं. त्या संदर्भामध्ये त्या पालकांनी पोलीस स्टेशनला त्यांची तक्रार दाखल केली होती, परंतु पोलीस प्रशासनाकडून थोडासा विलंब झाल्यामुळे त्या मुलींचा शोध लागत नव्हता आणि त्या शोध लागावा म्हणून त्या गावातील स समस्त ग्रामस्थांनी लोकसभा निवडणुकीवर ब मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता. परंतु पोलीस प्रशासनाच्या प्रयत्नामुळे एका मुलीचा शोध लागलेला आहे आणि ती मुलगी त्या त्यांच्या पालकांच्या ताब्यात दिलेली आहे. तर ती पालकाच्या ताब्यात दिल्यानंतर आम्ही टाकलेला बहिष्कार, मतदानावर टाकलेला बहिष्कार मागे घेतलेला आहे आणि मतदान व्यवस्थित चालू झालेलं आहे. परंतु त्या मुलाचा अजून शोध लागलेला नाही, तरी पोलीस प्रशासनाने त्या मुलाचा शोध घेऊन लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करावी आणि मुलीचा शोध लावल्याबद्दल पोलीस प्रशासनाचाही ग्रामस्थांच्या वतीनं अभिनंदन करण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर N T V Marathi न्यूजमध्ये जी बातमी प्रसारित झाली त्यांच्या प्रयत्नामुळे या आमच्या प्रयत्नाला यश आलं हे निश्चित म्हणावं लागेल. अजून एका राहिलेल्या मुलीचा शोध घेऊन त्या आरोपीवर सुद्धा कडक कारवाई करण्यात यावी अशी प्रशासनाला ग्रामस्थांच्या वतीनं विनंती आहे.
पोलीस प्रशासनाने लावल्यामुळे मांडवे ग्रामस्थांच्या वतीने विठ्ठल निर्मळ यांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानले आहे. तसेच मुलींना पळवून नेणाऱ्या मुलांचा तपास पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, पोलीस हवालदार आदिनाथ बडे यांच्यासह पोलीस कर्मचारी करत आहेत. तसेच एक मुलगी पोलिसांना सापडली असली तरी पळवून नेणारा मुलगा पोलिसांना कधी सापडणार आणि दुसऱ्या मुलीला पळवून नेणाऱ्या मुलांचा आणि मुलींचा शोध पोलिसांना कधी लागणार, मुलींना पळवून नेणाऱ्या दोन्ही आरोपींवर पाथर्डी पोलीस स्टेशन कोणती कारवाई करणार हेच पाहणे आता महत्त्वाचे असणार आहे. प्रतिनिधी Bhimsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.